ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, गोष्ट एका राजाची जो जनतेसाठी जगला, गोष्ट एका योद्ध्याची जो अन्यायाविरुद्ध लढला, गोष्ट एका नेत्याची जो लोकहितासाठी झटला आणि गोष्ट एका असामान्य व्यक्तिमत्वाची ज्याने गुलामीला झुगारून स्वराज्याला जन्म दिला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. आता आहे उत्सुकता कशाची? महाराजांच्या जन्माची.
अंधार, अभिन्न अंधार. वर्षाच्या 12ही अमावस्यांनी महाराष्ट्राला एकाच वेळी गराडा घातला होता.
वर्षामागून वर्ष अशी 300 वर्ष लोटली. अशा अशा अभिन्न काळ रात्री, अशा अभिन्न काळ रात्री महाराष्ट्राच्या लेकीबाळी तडफडत होत्या, तळमळत होत्या.
आणि आई जगदंबेच्या दारी आक्रोश करत होत्या, आरळ्या मारत होत्या आणि म्हणत होत्या, दार उघड बळे, दार उघड, हे करवीर अंबे, आता तरी दार उघड.
माहूर लक्ष्मी दार उघड.
आई शिवाई देवी दार उघड.
आई तुळजा भवानी दार उघड.
संपूर्ण सृष्टीला त्राही त्राही करून टाकणाऱ्या, संपूर्ण सृष्टीला त्राही त्राही करून टाकणाऱ्या महिषासुराला अष्टभुज बनून संहार करणारी आई जगदंबे दार उघड. अपमानाने संतापलेली पण भाजून निघालेली असंख्य मुकी आणि जिवंत मने
आणि असंख्य बळी पडलेल्या बायका मुलांचे, पुरुषांचे तळतळते आत्मे या निद्रिस्त भवानीच्या दारी आक्रोश करीत होते. दार उघड बये, दार उघड.
विचाराची संभळ कडाडू लागली, विचाराची संभळ कडाडू लागली. वादळी वाऱ्यात, वादळी वाऱ्यात असंतोषाचे पोत फुरफुरू लागले.
असंतुष्ट मनांच्या गाभाऱ्यामध्ये आवाज चढू लागला होता. महाराष्ट्र भवानीच्या दारी तो आक्रोश घुमू लागला होता. दार उघड भये.
आणि तो शोक आणि आक्रोश ऐकून आई अस्वस्थ झाली. आईने डोळे वटारले. शुंभ निशुंभ महिषासूर मर्दानी यांचा दैत्य यांचा नाश करणारी आई सिंहासह उठली. दरवाजा खाडकन उघडला. आई क्रांतीच्या उंबरठ्यावरून येऊन उभा राहिली. ती अनाथांची आई, दुःखितांची आई, महाराष्ट्राची आई कोण?
जिजाऊ,
राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ.
एकीकडे मुघल आणि एकीकडे निजाम यांनी महाराष्ट्राची केलेली होळी जिजाऊला अस्वस्थ करत होती.
तिला पाहवत नव्हती अवस्था या भारतवर्षाची, लेकी बाळींची, गाई गुरांची, आणि या वेदनेतूनच तिने आईला साथ घातली.
हाक पोचली भवानी आईला, हाक पोचली भवानी आईला.
आता आता उत्कंठा दाटली. फाल्गुन वद्य तृतीयेची पहाट झाली. शिवनेरीच्या नगरखान्यात, शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघडे वाजू लागले, सनई चौघडे वाजू लागले.
अत्यंत गतिमान, अत्यंत गतिमान सप्त अश्व उधळीत बालसूर्याचा रथ क्षितिजावर आला.
पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊला झाला.
पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला.
हा प्रत्येक जल्लोष वळसे घेत घेत दिल्लीच्या, विजापूरच्या गोवळकोंड्याच्या वेशीत धावत होता. तिथल्या सुलतानांना सांगण्यासाठी, सुलतानांनो, आला आला तुमचा काळ जन्माला आला. तुमच्या आणि तुमच्या उन्मत्त तख्ताच्या चिरफळ्या करण्यासाठी कृष्ण जन्माला आला,
शिवबा जन्माला आला, शिवबा जन्माला आला.
पुत्र असावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र असावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
तल्लक बुद्धी, तीक्ष्ण नजर, विचारी प्रश्न जबाबी हजर, कावा गनिमी गाडून जमिनी, जाणता तिन्ही लोकी गजर.
हे राज्य व्हावे ही तर स्त्रीची इच्छा, हे उमजून वैयक्तिक अस्मितेशी राष्ट्राची अस्मिता जोडून स्वराज्य निर्माण करणारा राजा म्हणजे महाराज.
अवघ्या अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्याचे अधिष्ठान मांडले. तोरणा जिंकून, तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले, स्वराज्याचे तोरण बांधले.
लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे, म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक मावळा ज्यांच्यावर जीव वाळून टाकण्यासाठी तयार होता.
अहो, लाल महालात शिरून सर्वात पहिले केलीच त्यांनी सर्जिकल स्ट्राईकला सुरुवात. लाल महालात शिरून पहिल्या सर्जिकल स्ट्राईकला केली त्यांनी सुरुवात. आमच्या महाराजांच्या सैन्याचा आणि आरमाराची तर काही औरच होती बात, काही औरच होती बात.
65 किलोंची तलवार घेतो, त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंसमोर एकटाच खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. एक हात तुटला तरीही लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. अवघ्या 1.5 तासात शत्रूंच्या तंबूचा कळस आणतो, त्याचं नाव धनाजी. 8 तासांमध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण गुंफतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्याचं नाव छत्रपती शिवाजी.
या भूमंडळी धर्मरक्षी ऐसा नाही, या भूमंडळी धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. अंगावर शहारे आणणारा महाराजांचा प्रचंड काय पराक्रम आणि त्यांच्या मावळ्यांनी दिलेलं बलिदान, केवळ आणि केवळ त्याच्यावरच आम्ही या भारतवर्षात स्वराज्य हा शब्द बोलू शकतोय, अनुभवू शकतोय. पण खंत वाटते महाराज, तुमच्या या स्वराज्याला आम्ही 100% सांभाळू शकलो नाही. आज भयंकर बातम्या कानावर पडतात ना, तेव्हा स्वतःचीच लाज वाटते महाराज. तानाजी आणि बाजींच्या बलिदानावर आम्ही 100% खरे उतरू शकलो नाही. इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. महाराजांनी एवढ्या प्रचंड मेहनतीने उभा केलेल्या स्वराज्याला खरंच आपण सांभाळू शकलोय का? आहे उत्तर?
उत्तर आहे, आहे उत्तर.
हो, आपण याला सांभाळू शकलो नाही, कारण याला जबाबदार आहे आपला चुकीचा दृष्टिकोन आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा चुकीचा ॲटिट्यूड. या
कसा काय हो, कसं चाललंय तुमच्या गौरवचा अभ्यास? झाली का परीक्षेची तयारी? आमचा तर काय बाई विचारायलाच नको.
अगं बाई, आमचा गौरव याच्यातच विकनेस आलाय. आणि पण तुम्हाला सांगू, आमची सोनू ती करते बाई, थांबत नाही, चालूच असतो तिचा अभ्यास.
बाई, आमची सिद्धी तर खूपच अभ्यास करते. 7-7, 8-8 तास एका जागेवर उठतच नाही. काल तर चक्कर येऊनच पडली हो अभ्यास करता करता.
बाई गो, बाई, आमचा तर कॉलेज भलं आणि त्याचं घर भलं, कोणाचं एक नको आणि दोन नको.
काय हो, समाजामध्ये इतका वेळ कुणाकडे बघायला? आपलं आठवडाभर काम करायचं आणि वीकेंडला मुलांबरोबर एन्जॉय करून रविवारी आराम करायचा आणि सोमवारपासून पुन्हा आपला रहाटगाडा जसाचा तसा सुरूच.
बरोबर.
तेच तर खरंय.
अरे अनिकेत दादा, अरे कुठे चाललायस? तुझी छोटी कशी आहे?
अरे एकदम मस्त. काय म्हणतो, तुझं काय चाललंय?
बास बाबा मस्त. किती हुशार आहेत ना रे आजकालची पोरं.
अरे काय सांगू बा, माहिती आता 5च्या महिन्यामध्ये 1 वर्षाची झाली.
काय बोलतो?
मोबाईल दिला की नुसती इंटा इंटा करत बसते.
हा,
आता काय सांगायचं, मोबाईल नाही दिला की मोबाईल भेटला की फेकून देते.
अरे हे काय सांगतो, माझा 1 वर्षाचा ओम्या जेवायला बसला की स्नॅप, बाहेर फिरायला गेला की स्नॅप, काही शोधायची असली प्रोसिजर तर यूट्यूबला लगेच व्हिडिओ, व्हॉइस चॅट. किती हुशार आहेत रे आजकालची पोरं.
खूप फॉरवर्ड झाले जाऊ मुलं.
बाबा चल चल, मला त्याला घेऊन जायचंय बाबा, नाहीतर व्हिडिओ कॉल करेल मला. काय रे बेटा, काय झालंय तुला? का ग ही बोलत का नाही माझ्याशी?
हा बोला ना, काय झालं दीदी तुला?
राग आला आमच्या सोनाला, राग आला.
बाबांचा राग आला का तुला?
हो राग आला बेटा.
चल बाबांना मारूयात आपण. हा ग बाई माझी लाडू.
बापरे अग.
पाहिलं का आपल्या मुलांचा कौतुक सोहळा आणि आपल्या मुलांनी गाठलेलं शिखर, याच्यातच आपल्याला कौतुक आहे. मुलांनी 90% पाडले नाही पाडले तरी चालतायत. मुलांचं कौतुक कशासाठी? मोबाईलवर इंस्टाग्राम शोधतायत आणि इन्स्टा ID त्यांना माहिती आहे, याचं आपल्याला कौतुक. ह्या अशा ॲटिट्यूडमुळे आणि हा अप्रोच घेऊन खरंच आपण शिवाजी महाराजांच्या साम्राज्याला सांभाळू शकतो का? विचारा प्रश्न स्वतःलाच. चला तर मग बघूया अजून एक प्रसंग आहे. एक व्यक्ती इथे तळमळतो आहे, पण इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या प्रतिक्रिया आपण समजून घेऊया.
माईक मध्ये बोला.
अरे ते कोण पडलंय?
अहो जाऊ दे जाऊ दे, नको आपल्याला नसते उचापत नको माग. चला चला नको ते बघ.
अरे पण पाहू तरी.
नाही नाही नको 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 नको, चला चला चला.
अरे
अगं अगं आई, तो बघ तो पडलाय.
अगं पडू दे, जाऊ दे, आपल्याला शाळेत जायला उशीर होते, चल आपण जाऊया.
अहो हो, जरा थांबा, बघा बघा ती पडली, आपण तिला वाचवू.
अगं बाई राहू दे, तिला वाचनाच्या नादामध्ये आपल्या पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लागतील. चल तू पहिली इकडून.
अरे स्वातीताई, अरे बघ ना कोण पडलं काय. अरे आपण बघतोय काय? मोबाईल घे, फोटो काढ. तू त्या अँगलनी काढ, मी या अँगलनी काढतो. अरे अरे वाईट झालं, फार वाईट झालं.
नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार काल ABC रोडवर झालेल्या व्यक्तीचा अपघात, त्याचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्या व्यक्तीला वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे.
अरे स्वातीताई, अरे तुला माहिती का ते ABC रोडला काल ऍक्सिडेंट झाला?
हो रे, मी होती ना तेव्हा तुझ्या बरोबर.
अरे ती मुलगी बघ ना, मेली बिचारी, वारली.
अरे वाईट झालं रे. तुम्हाला फोटो पाठव ना, आपण स्टेटसला रील ठेवूया.
अरे हो, मी तुला फोटो पाठवतो. फोटो टाकतो.
तर आपलं वाईट वाटणं कुठपर्यंत?
स्वातीताई RIP.
एखादा व्यक्ती गेलाय तर त्याचा स्टेटसला RIP लावणं इथपर्यंत आपलं वाईट वाटणं. हा असा ॲटिट्यूड आणि हा असा दृष्टिकोन घेऊन खरंच आपण महाराजांच्या साम्राज्याला सांभाळू शकतो का? परत एकदा विचारा प्रश्न स्वतःला आणि उत्तर मिळेल तेव्हा उभा राहा महाराजांचं साम्राज्य सांभाळण्यासाठी. फक्त महाराजांचा आठवावा रूप, महाराजांचा आठवावा प्रताप एवढंच नाही, महाराजां एवढा करावा प्रताप, महाराजांसारखा करावा प्रताप, तेव्हा आणि तेव्हाच आपण महाराजांच्या स्वराज्याला खऱ्या अर्थाने मानाचा मुजरा करू आणि खऱ्या अर्थाने सांभाळलं असं म्हणू शकतो. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.